आझाद मैदानावर दाखल झालेत. गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलं. या आंदोलनाबाबत गेले अनेक दिवस अनिश्चितता होती. सत्तावीस तारखेला गणेशोत्सव सुरू होतोय, त्यामुळे आंदोलनाला प्रतिसाद मिळतोय का, घरचा गणपती सोडून लोक मुंबईच्या मोर्चाला निघतील का, पावसाचा काही परिणाम होईल का, असे प्रश्न उपस्थित केले जात होते. काही वर्षांपूर्वी अण्णा हजारेंच्या लोकप्रियतेच्या लाटेवरून आरूढ असताना डिसेंबरच्या अखेरच्या आठवड्यात मुंबईत त्यांनी उपोषण केलं होतं. परंतु त्यावेळी क्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे अण्णा आंदोलक पर्यटनाला गेले आणि अण्णांच्या आंदोलनाचा फज्जा हा उडाला होता. परंतु आपल्या अन्य कोणत्याही गोष्टीपेक्षा आरक्षण महत्त्वाचं आहे आणि मनोज जरांगे पाटीलच ते आपल्याला मिळवून देऊ शकतात असा विश्वास गरजवंत मराठ्यांना आहे. त्यामुळे आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. मनोज जरांगे यांच्यावरचा सामान्य मराठा हा तरुणांचा विश्वास यातून दिसून येतोय. सरसकट सगळ्यांचा अंदाज फोल ठरवत लाखो मराठ्यांचं वादळ मुंबईत दाखल झाले. आझाद मैदानावर पाय ठेवू देणार नाही असं काही म्हणत होते, तिथे मराठे मांडी घालून बसलेत हे जरांगे पाटील यांचं विधान त्या अर्थानं खूप महत्त्वाचं आहे. जरांगे पाटील यांनी दोन वर्षापूर्वी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी एक सप्टेंबरला पोलिसांनी लाठीमार करून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हापासून मराठवाड्याच्या काही भागापुरतं मर्यादित असलेले मनोज जरांगे यांचं नेतृत्व राज्य पातळीवर मराठ्यांचं नेतृत्व म्हणून उभं राहिले. दोन वर्षापूर्वीच्या आंदोलनाची तारीख लक्षात ठेवून एकोणतीस ऑगस्टपासूनच्या बेमुदत उपोषणाची घोषणा केली गेली होती. त्यामुळं ऐन गणेशोत्सव वगैरे बाबी फारशा महत्त्वाच्या नव्हत्या. महाराष्ट्र सरकार आणि सरकार समर्थकांनी यावेळी जरांगे पाटील यांना हलक्यात घेतल्याचं दिसून येते. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा प्रभाव दिसून आला, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी भूमिका घेतली नाही, त्याचा Mahayuti ला फायदा झाला. त्यामुळे जरांगे पाटलांचा प्रभाव हा संपला अशा भ्रमात सरकार होतं. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगच्या प्रकरणानंतर सुरेश धस यांच्या माध्यमामधून जरांगे यांना पर्यायी मराठा नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्नही भारतीय जनता पक्षाने केला, परंतु ते तेवढ्यापुरतं प्रश्नपुरते राहिले नाही. मराठा समाजाच्या प्रश्नासाठी जरांगे पाटील यांना पर्याय उभा राहू शकला नाही आणि त्यांचा प्रभाव ही होऊ शकला नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जरांगे पाटील यांचं साधेपण. ते कुणाच्याही आहारी जाणार नाहीत किंवा कुणालाही मॅनेज होऊ शकणार नाही. हा सामान्य मराठ्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मराठा समाजाचा आत्मविश्वास डळमळीत झाल्यासारखं चित्र हे निर्माण झालं होतं. ते या आंदोलनामुळे पुन्हा उंचावलंय. तो असाच टिकून ठेवण्याचा आणि वाढवण्याचं आव्हान यापुढे या आंदोलनापुढे असणार आहे. राज्यकर्त्यांची जबाबदारी असते की लोकशाही मार्गाने उभ्या राहणाऱ्या कोणत्याही आंदोलनाबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं. आंदोलन असेल, विरोधक असले तरी ती आपली जनता याचं भान ठेवावं लागतं. त्यासाठी राज्यकर्त्यांकडे एक उदार दृष्टिकोन लागतो. सध्याच्या सरकारकडे त्याचा अभाव आहे. जो विरोधात आवाज उठवतो तो आपला शत्रू असल्याचा समज सरकारमधील धुरीण करून घेत आहे.
त्यांच्या अनुयायी मग त्या आंदोलनावर टीका करू लागतात. शब्दाने शब्द वाढत गेल्यानं एखादा निसरडा शब्द घेऊन त्यावरती कंगावा केला जातो. जरांगे यांच्या एका वक्तव्यावरून त्यांनी मुख्यमंत्र्यांना आईवरून शिवी दिली असा कंगावा केला गेला. आंदोलनाला भरकटण्याचाही प्रयत्न झाले, परंतु जरांगे पाटील यांनी या संदर्भात स्पष्टपणे दिलगिरी व्यक्त करून विषय वाढू दिला नाही. आंदोलकांशी सुसंवाद ठेवण्याऐवजी त्यांना प्रतिआव्हान देण्याचा प्रयत्न सरकारच्या गोट्यामधून केले गेले. कायदेशीर मार्गानं आंदोलनामध्ये अडथळे आणण्याचे प्रयत्न झाले. त्यानंतर पोलिसांकरवी अटी शर्ती घालण्यात आल्या. मुख्यमंत्री devendrafadnavis आधीच्या तुलनेत यावेळी अधिक कुशलतेनं परिस्थिती हाताळताना दिसत आहेत. त्यांच्या व्यक्तिगत प्रतिक्रियाही सौम्य आणि राज्याच्या प्रमुखाला साजेशी अशा आहेत, परंतु त्याचवेळी आपल्या अवतीभोवतीच्या लोकांनाही आवरण्याची जबाबदारी आपली आहे लक्षात घ्यायला हवं. खरं तर devendrafadnavis राजकीयदृष्ट्या एवढे भक्कम आहेत की त्यांचं कुणी काही नुकसान करू शकत नाही, परंतु प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, नितेश राणे, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत ही मंडळी फडणवीसांचा बाजार उठवू शकतील अशी स्थिती आहे. आंदोलनाच्या मागण्या आणि त्याची पूर्तता हा वेगळा भाग असतो आणि आंदोलनाची हाताळणी हा वेगळा भाग आहे. बहुमतातलं सरकार बहुमतावेळी बहुमताच्या अहंकारामध्ये समोरच्यानं आकलन करून घेण्यात चूक करतं आणि मग मार खाल्ल्याशिवाय पर्याय नसतो. पहिलीपासून तिसरी भाषा लादण्याचा प्रयत्नाचं काय झालं हे त्याचं ताजं उदाहरण आहे. तिथेही जोरदार तडाखा बसल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांचा अहंकार कमी झालेला नाहीये. मराठा समाजाचा मोर्चा हा त्याहूनही वेगळा आहे. इथे इतर वेळांसारखे दुस्साहस सरकार किंवा सरकारच्या समर्थकांना महागात पडू शकतं. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची जबाबदारी होती की त्यांनी हे आंदोलन नवी मुंबईमध्ये रोखणं किंवा चर्चा सुरू ठेवणं, काही काळ पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न करणं. याआधीही या समितीचे अध्यक्षपद चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होतं. त्यांनी परिस्थिती वेळोवेळी उत्तमरित्याही हाताळली आहे. असं असताना राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या संवादवादी, सकारात्मक न वाटणाऱ्या नेत्याकडे जबाबदारी का दिली हा प्रश्नच आहे. या समितीचे अपयश या निमित्तानं अधोरेखित झालंय. सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधातल्या आंदोलनाला विरोधक पाठिंबा देणार, आजवर तसंच घडत आले. अकरा वर्षापूर्वी धनगर समाजाच्या आंदोलनाला भाजपने पाठिंबा दिला होता. सरकार आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीमध्ये समावेशचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन फडणवीसांनी दिलं होतं. तर असं होत असतं. त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना आव्हान देण्याचा पोरकटपणा करू नये. अनेक सत्ताधारी आमदार आंदोलनाला पाठिंबा देत आहेत हे लक्षात घ्यावं. Congress ने भूमिका स्पष्ट करावी, शरद पवारांनी UddhavThackeray यांनी भूमिका स्पष्ट करावी असे तारे तोडून त्यामागे सरकारला लपता येणार नाही. सत्तेत तुम्ही आहात, तोडगा तुम्हाला काढायचा आहे. त्यात जर विरोधकांचं काही कार्य हवं असेल तर त्यासाठी आव्हान करावं, सन्मानानं त्यांच्याशी चर्चा करावी आणि तोडगा काढण्यासाठी मदत मागावी. परंतु तेवढा उदारपणा सरकारकडे असण्याची शक्यता ही दिसत नाहीये.
लाखो लोक मुंबईत दाखल झालेत, दाखल होत आहेत. पहिल्या टप्प्यात मुंबई ठप्प झाली आहे, ती मोकळी करण्याची सूचनाही लगेच दिली गेली आहे. मुंबईकरांना त्रास देण्याचा आपला हेतू नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय. मुंबईकरांनीही मोर्चामुळे अडचण झाली असं रडगाणं गाण्यात अर्थ नाही. तुमचे चार ते दोन दिवस गैरसोयीचे आहेत, पण इथं सगळं आयुष्यच गैरसोयीचं बनलंय. त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. मुंबई मुंबई म्हणजे तरी काय? एकशे सहा मराठी हुतात्म्यांनी मुंबई महाराष्ट्रात टिकवली आहे आणि लाखो मराठी कष्टकऱ्यांनी मुंबई उभं केली आहे. त्याचेच भाईबंद आपण गाराणे घेऊन आलो आहोत, त्यांना शक्य तेवढं सहकार्य करा. मुंबई सगळ्यांना पोटाशी धरते. मराठी माणसाच्या मुंबईने पोटाशी धरलेल्या मुंबईच्या बहुभाषी रहिवाशांनी गावाकडून आलेल्या आपल्या भाऊ बहिणींना शक्य तेवढं सहकार्य करावं. शक्य नसेल तर किमान तक्रारी तरी करू नये. मुंबईकडून तुम्ही केवढा उदारपणा घेतला आहात तर मुंबईकर असण्याची काडीची किंमत नाही. सरकारनं सकारात्मकतेनं पुढे जायला हवं आणि आपण आत्तापर्यंत काय केलं याचा ढोल वाजवून काही फरक हा पडणार नाही. तुम्ही आता काय करणार आहात हा खरा प्रश्न आहे. शांततेनं परिस्थिती हाताळावी लागेल, संवाद सुरू ठेवावा लागेल. कुठल्याही टप्प्यावर तो खंडित होणार नाही याची काळजीही घ्यायला हवी. गतीनं पावलं उचलायला हवीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी तोडगा हा काढायला हवाय.